जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून तुकडेबंदी कायद्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचं राजपत्र अधिसूचना पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून तुकडेबंदी कायद्याच्या संदर्भातील एक GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे आणि याच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात तुकड्याचे व्यवहार होत होते, गुंठ्याचे व्यवहार होते, परंतु गुंठेवारी ही नियमित केली जात नव्हती आणि याच्याचमुळे मोठ्या प्रमाणात होणाऱ्या विकासाला एक आडकाठी येत होती. बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणात अडसर ठरलेला होता. याच्यासाठी तुकडेबंदी कायद्यामध्ये बदल व्हावा, गुंठेवारी नियमित व्हावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात केली जात होती. आणि मित्रांनो, तब्बल अठ्याहत्तर वर्षापूर्वीचा हा जुना कायदा, याच्यासाठी करण्यात आलेले नियम हे आता सर्व अधिक्रमित करून राज्य शासनाच्या माध्यमातून पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन राजपत्र निर्गमित करून याच्यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, तुकडेबंदी कायद्यामुळे राज्यातील वाढत्या शहरीकरणाला अनेक अडचणी येत होत्या आणि याच्यासाठी आता हा बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा बदल करत असताना याच्यामध्ये जी काही व्याख्या आहे स्थानिक क्षेत्राची ही बदलण्यात आलेली आहे. आता याच्यामध्ये जे काही यापूर्वीचे जे काही GR होते, जे काही राजपत्र होते किंवा जे काही आदेश होते हे सर्व अधिक्रमित अर्थात रद्द करण्यात आलेले आहेत. आणि आता जे पुढची क्षेत्र आहेत, म्हणजे खाली जे काही क्षेत्र दिलेली आहेत ती क्षेत्र वगळून तुकडेबंदी कायदा हा लागू असणार आहे. याच्यामध्ये काय काय वगळण्यात आलेले आहे? महानगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायती या तिन्हीच्या ज्या काही हद्दीमधील क्षेत्र असतील ही या तुकडेबंदी कायद्याच्या नियमामधून वगळण्यात आलेली आहेत. अर्थात जिरायत क्षेत्रासाठी वीस गुंठे आणि बागायत क्षेत्रासाठी दहा गुंठ्याचा जो नियम आहे हा नियम आता महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायती यांच्या हद्दीमधील क्षेत्रांसाठी लागू होणार नाहीत. महाराष्ट्र प्रादेशिक व नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट च्या अन्वये स्थापन केलेली महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, विशेष नियोजन प्राधिकरण यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये निवासिक, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेली क्षेत्र याच्यामधून वगळण्यात आलेली आहेत. याचप्रमाणे महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना अधिनियम अन्वये किंवा त्यावेळी अंमलात असलेल्या इतर कोणत्याही कायद्यानुसार तयार केलेल्या प्रारूप आणि अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये निवासिक, वाणिज्यिक, औद्योगिक किंवा इतर कोणत्याही अकृषिक वापरासाठी नेमून दिलेली क्षेत्र ही देखील याच्यामध्ये वगळण्यात आलेली आहेत. याच्या व्यतिरिक्त जे काही कलम बेचाळीसच्या ड अन्वये निश्चित करण्यात आलेल्या प्रारूप किंवा अंतिम प्रादेशिक योजनेमध्ये विकास करण्यायोग्य प्रक्षेत्रासाठी वाटप केलेले कोणत्याही गावाच्या, शहराच्या किंवा नगराच्या हद्दीपासून दोनशे मीटरच्या आतील अशा नगराच्या किंवा शहराच्या लगतचे परिघीय क्षेत्र, म्हणजे एखाद्या नगर परिषदेपासून, नगरपंचायतीपासून किंवा महानगरपालिकेपासून या गावठाणच्या अंतर्गत असलेलं जे काही दोनशे मीटर पर्यंत क्षेत्र हे आता या तुकडेबंदी कायद्यामधून वगळण्यात आलेलं आहे. अर्थात त्या ठिकाणी तुम्ही आता एक गुंठा, दोन गुंठे, तीन गुंठे, चार गुंठे किंवा दहा गुंठे जी काही गुंठ्याची खरेदी असेल ती गुंठ्याची खरेदी करू शकता. मित्रांनो, याचबरोबर याच्या संदर्भातील एक GR देखील निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये या एकत्रीकरण जे काही तुकडेबंदीचा जो कायदा आहे याच्या तरतुदीमध्ये सुधारणा करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण पाहू शकता, या समितीच्या माध्यमातून अध्यक्ष, सदस्य, सचिव, निमंत्रित सदस्य अशी समिती असणार आहे. या समितीला आपला अहवाल पंधरा दिवसामध्ये सादर करायचा आहे आणि या समितीच्या माध्यमातून हे नागरिक क्षेत्र वगळल्यामुळे याच्यामध्ये काय काय जे बदल होणार आहेत आणि याच्यासाठी जे काही हस्तांतर विकासक जी काही प्रक्रिया असतील त्याची कार्यपद्धती ठरवणं, याच्या संदर्भातील एस ओ पी निर्गमित करणं किंवा याच्याबाबत जे काही आता तुकडे पडलेले आहेत जमिनीचे, जे गुंठ्याचे व्यवहार झालेले आहेत त्यांचं नियमितीकरण करून घेणं, त्यांचे दस्त नोंदणी करून घेणं किंवा इतर जे काही प्रक्रिया आहेत या प्रक्रिया पार पाडण्याच्या जबाबदाऱ्या आता या ठिकाणी केल्या जाणार आहेत. नोंदणीकृत खरेदी व्यवहाराचे नियमितीकरण मोहीम स्वरूपामध्ये घेणं, याच्यानंतर अनोंदणीकृत खरेदी व्यवहारामुळे झालेल्या तुकड्याचे नियमितीकरण करणं, अशा प्रक्रिया आता या समितीच्या माध्यमातून पार पाडण्यासाठी एक एस ओ पी तयार केला जाणार आहे. मित्रांनो, आता ही जी काही अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे, हा जो काही कायदा बदल करण्यात आलेला आहे हा फक्त आणि फक्त नागरिक क्षेत्रासाठी लागू असणार आहे. ग्रामीण भागामध्ये ज्याप्रमाणे पूर्वीच्या तुकडेबंदी कायद्यातील नियमित करण्यात आलेलं जे काही क्षेत्र आहे या क्षेत्रानुसार जिरायत क्षेत्रासाठी वीस गुंठे आणि बागायत क्षेत्रासाठी दहा गुंठ्याची जी अट आहे ती जशी आहे तशी लागू राहणार आहे. मित्रांनो, एक मोठा दिलासा या ठिकाणी आता या गुंठेवारीच्या संदर्भातील जे काही व्यवहार अडकलेले होते त्यांच्यासाठी देण्यात आलेले आहे. मित्रांनो, राजपत्र आपण गॅजेट डॉट महाराष्ट्रावरती पाहू शकता आणि हा GR आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. धन्यवाद.